खेळाडू, ते खेळाडू असताना सुद्धा त्यांनी आपल्या, आपण जे हे मैदान पाहतोय या मैदानाच्याच समोर टिळक नाट्य मंदिर या ठिकाणी आहे. त्या मंदिरामध्ये त्यांनी अथक परिश्रमानं बरेचसे बॅडमिंटनचे खेळाडू या बुलढाणा शहरातील असेल जिल्ह्यातील त्या ठिकाणी घडवले आणि त्याच ते घडवत असताना निःशुल्क असं प्रशिक्षण त्यांनी या बॅडमिंटनच्या साठी आपलं जीवन या ठिकाणी वाहून दिलं. त्याचप्रमाणे ज्यांच्या तिसरे आमचे स्मृती ज्यांच्याबद्दल आपण या ठिकाणी जे बी भगत सर, पांढरे टोपी म्हणून ज्यांचा आत्ताच उल्लेख झाला असे भगत सर जिल्हा परिषद हायस्कूलला बुलढाण्यामध्ये ज्यांनी शेकडो विद्यार्थी या बुलढाण्यातून विविध खेळांमध्ये घडवले आणि घडवलेच नाही तर त्यांना विविध शासकीय सेवेत ज्यांच्या माध्यम रुजू झाले आणि आपला पूर्ण संसार त्यांनी या ठिकाणी उभा केला असे आदरणीय जे बी भगत सर यांनाही मी विनम्र अभिवादन करतो. आणि शेवटी स्वर्गवासी सदानंदजी काणे सर ज्यांच्यासोबत मी काम केलं आहे, मला सांगताना अतिशय दुःख होते आहे, परंतु आमच्याच बुलढाणा येथे क्रीडा शिक्षक म्हणून एडेड हायस्कूलला त्यांनी ते रुजू झाले आणि रुजू झाल्या झाल्या अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्याला आपण म्हणतो की ज्यांनी कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि नाट्य, त्याचप्रमाणे चित्रकला, तुम्ही जर त्यांच्या घरी गेले तर वेगवेगळ्या प्रकारची चित्र त्यांनी त्या ठिकाणी रेखाटून ठेवली आहे. तीच चित्र शाळेमध्ये सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. असे आमचे आदरणीय सदानंदजी काणे सर ज्यांनी बुलढाण्यामध्ये हँडबॉलसुद्धा या ठिकाणी एडेड हायस्कूलमध्ये ज्यांनी नीव रोवली आणि तीच रोवली नाही तर क्रिकेटसारख्या खेळामध्ये मला आठवतं आताही की भारतरत्न सचिन तेंडुलकर असतील, त्याप्रमाणे आगरकर असतील आणि आपल्या दुसऱ्या गायनाच्या लता दिदी मंगेशकर परिवारांशी सुद्धा त्यांचा फार जवळचा संबंध होता. तसंच त्यांनी या ठिकाणी मला सांगताना अभिमान आहे की दोन नवीन खेळ या भारताला त्यांनी दिले आहे, ज्याचा प्रसार आणि प्रसार आता आम्ही सुरू केला आहे. एक आहे किक अँड थ्रोबॉल, अतिशय सुंदर, ज्यामध्ये खेळाडूचं खरंच एफर्ट्स त्या ठिकाणी लागतो, असा हा किक अँड थ्रोबॉल जी जो खेळ आहे तो त्यांनी इनोव्हेटिव्ह निर्माण केलेला आहे. आणि दुसरा आहे स्क्वेअर क्रिकेट.
असे हे दोन खेळ त्यांनी या भारतासाठी या ठिकाणी सुरू केले. त्याचप्रमाणे क्रीडा भारतीमध्ये सुद्धा त्यांनी फार मोठं काम या बुलढाणा जिल्ह्यासाठी केलं आहे. मी या पूर्ण बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं या चारही विभूतींना शतशः नमन करतो, त्यांचा परिचय या ठिकाणी थांबवतो. आजच्या या संत गाडगेबाबा विद्या अमरावती विद्यापीठामध्ये कार्य करणारे आहेत, परंतु या सर्वांचं काम त्या त्या आपल्या आपल्या मध्ये तर आहेच, पण जे आत्ताच आंतरराष्ट्रीय कोच चंद्रकांत इलक सर या ठिकाणाहून त्यांना उद्या भारताची चमू घेऊन सौदी अरबला जायचं आहे, ज्यांनी भारतासाठी आपली सेवा मिलिटरीमध्ये पंधरा वर्ष दिली आणि ती दिल्यानंतर तेथून सेवानिवृत्त होऊन जेव्हा बुलढाण्यामध्ये आले, दोन हजार बारामध्ये आर्चरीच्या प्रशिक्षण या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यात शहरामध्ये सुरू केलं. एका खेळाडूपासून सुरुवात केली, आज दोन हजार पंचवीस आहे. तेरा वर्ष त्यांची अथक परिश्रम. मला असं वाटतं की जवळपास शंभरच्या जवळ राष्ट्रीय खेळाडू त्यांनी या ठिकाणी घडवले आहेत. त्यांच्याकरता मला असं वाटतं एकदा टाळ्या आपण ठिकाणी झाल्या पाहिजे. नुसतंच राष्ट्रीय खेळाडू नाही तर आंतरराष्ट्रीय खेळाडू सुद्धा बुलढाण्यातले आहेत. मला सांगताना अभिमान वाटेल, येत्या ऑलिम्पिकमध्ये जर नशिबानं साथ दिली आणि खेळाडूंचे प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहेत, प्रथमेश जवकार, मिहीर अपार, त्याचप्रमाणे मानव जाधव, सोनाली जाधव असे बरेचसे आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि खेळाडूच नाही तर मेडलिस्ट आहेत. नुकताच आत्ता एशियन चॅम्पियनशिप बीजिंगला झाली, त्यामध्ये आमच्या इथला मिहीर अपार यांनी आपल्या भारतासाठी सुवर्णपदक त्या ठिकाणी प्राप्त केलं आहे. असे अनेक खेळाडू या सरांच्या मार्गदर्शनात घडत आहेत आणि पुढेही घडणार आहेत. असे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय चंद्रकांतजी इलक सर ते या ठिकाणी आलेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्वच जे मंडळी आहे ती प्रत्येक जण या खो खो खेळाशीच नाही तर मातीशी जुळलेला आहे. अशा मी सर्वांचं या ठिकाणी परत एकदा स्वागत करतो आणि मला ही जी जबाबदारी दिली आयोजकांनी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.